आज, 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 आज ही जी लोकशाहीची जी प्रक्रिया आहे ती निश्चित पूर्ण करावी लागेल आणि त्यामध्ये आज केंद्रीय नेतृत्व निर्मला सीतारामनजी आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री त्यांनाही पाठवण्यात आलेला आहे रुपाणीजी त्यांच्या उपस्थितीत पहिल्यांदा कोर कमिटीची मीटिंग आहे त्यानंतर विधिमंडळाची बैठक होईल आणि त्यामध्ये

पार्टी लेजिस्लेटिव पार्टी की मीटिंग होनी रहती है उसमें ये पार्टी का नेता चुना जाता है तो ये प्रोसीजर फॉलो हो रहा है सबसे ज्यादा आगे उम्मीदवार सबसे आगे उम्मीदवार कौन ज्यादा है फ्रंट रनर तो देवेंद्र जी उसके बारे में कशक है नहीं हालत का ही नहीं है किसी आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल मला आनंद आहे उमेद आहे आज दुपार देवेंद्र फडणवीस लोकांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत